लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड पोलिसांकडून नाकाबंदी करण्यात आली आहे. यात वाहनाची तपासणी केली जात आहे. याच दरम्यान एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलीस वाहनाची तपासणी करत असताना एक चारचाकी गाडी पोलिसांनी थांबवली. पोलिसांना पाहूनच ड्रायव्हर घाबरला, त्याला घाम फुटला आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर पोलीस उपायुक्त बापू बांगर यांनी दिलेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये 9 ठिकाणी तपासणी नाके उभारले. पोलीस वाहनांची तपासणी करत आहेत. पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर उर्से टोल नाका येथे देखील तपासणी नाका आहे. या नाक्यावर मंगळवार दिनांक 26 रोजी शिरगाव पोलीस वाहनांची तपासणी करत असताना त्यांना एका चारचाकी वाहन येताना दिसले. पोलिसांनी चालकाला हात गाडी करून बाजूला थांबवण्यास सांगितलं. गाडी थांबताच गाडीची तपासणी करत असताना गाडीमध्ये पोलिसांना एक बॅग आढळून आली. वाहनातील बॅग उघडताच त्यात 50 लाख रुपये रोख रक्कम मिळून आली. पोलिसांनी रोकडबाबत विचारणा केली असता संबंधित वाहन चालकास योग्य खुलासा करता आला नाही. त्यामुळे पोलिसांनी रोकड जप्त केली. एकाच बॅगमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्कम आढळून आल्याने खळबळ उडाली होती. या प्रकरणाची पोलिसांकडून चौकशी केली जात असून कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचंही पोलीस उपायुक्त बांगर यांनी सांगितलंय.